नमस्कार मित्रांनो, H C L टेक्नॉलॉजीमध्ये अ, काही संधी ग्रॅज्युएट अ, उमेदवारांसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. काही म्हणजे भरपूर अशा संधी आहेत, त्याच्याबद्दलची आपण थोडक्यात माहिती आज अ, घेणार आहोत. H C L technology खूप चांगलं काम करते, तुम्हाला माहिती आहे, त्याच्याबद्दल मी जास्त खोलात जात नाही. त्याच्यामध्ये अ, तो आपण ग्रॅज्युएटसाठी काही काही उपलब्ध जागा आहेत, काही M B A P G D एमसाठी आहेत, काही ट्रेनी, तुम्हाला जर ग्रॅज्युएट ट्रेनी रोल हवा असेल तर त्याच्यासाठी आहे. त्याचबरोबर तुम्ही जर सी ए लीग लीगल किंवा पी एच डी प्रोफेशनल असाल तरी पण तुम्ही करू शकता. तर ही जी ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट ज्यांचा अनुभव हा दोन वर्षापेक्षा कमी आहे, त्यांच्यासाठी जर आप एक आपल्याला संधी हवी असेल तर आपण जेव्हा इकडे क्लिक करतो, are you graduate, post graduate with less than two years of experience, तर त्याच्यासाठी हा फ्रेशर प्लस प्रोग्राम आहे. हा फ्रेशर प्लस हा स्पेशलाइज मॉडेल आहे जो सहा ते चोवीस महिने अनुभव असलेल्या मुलांना रिक्रूट करण्यासाठी तयार केलेला आहे आणि ज्यांना ऑलरेडी बेसिकली काही स्पेसिफिक स्किल्समध्ये चांगलं एक्सपोजर आहे त्यांच्यासाठी ही अतिशय चांगली संधी ठरू शकते. एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे? Any highest education level with a pass out year from twenty one to twenty three, म्हणजे दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीसमध्ये पास आउट झालेल्या मुलांनी इकडे अप्लाय करू शकतात. Minimum sixty percent throughout academics marks असले पाहिजेत आणि तुमचा अनुभव हा सहा महिन्यापेक्षा जास्त आणि चोवीस महिन्यापेक्षा कमी असला पाहिजे. हायरिंग लोकेशन कोणते आहेत? चेन्नई, विजयवाडा, लखनौ, नोएडा, मदुराई, बेंगलुरू आणि हैदराबाद. Hiring for the following skills, या स्किल सेटला तुम्हाला जर एक्सपोजर असेल तर त्याचा खूप चांगला फायदा तुम्हाला होईल. जा Java, dot net, Oracle, P L S Q L, SAP ABAP, automation testing, Selenium याची जर सं याचे जर तुम्हाला एक्सपोजर असेल असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय करण्यासाठी तुम्ही त्यांनी डिटेल्स अप्लाय करण्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. त्याचबरोबर दुसरा जो फ्रेशर प्लसचा आहे, hiring S A P certified professional experience सहा ते चोवीस महिने, लोकेशन लखनौ आणि नोएडा. याच्यामध्ये again SAP S D, SAP P L M, SAP E W M, SAP E HANA, SAP S A C यांच्यासाठी तुम याचा जर तुम्हाला एक्सपोजर असेल आणि तुमचा अनुभव सहा महिन्यापेक्षा जास्त आणि चोवीस महिन्यापेक्षा कमी असेल आणि त्याचं लोकेशन लखनौ आणि नोएडा आहे, याचे जे तुमचे एज्यु हायेस्ट एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे ते तुम्ही दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीसमध्ये पासआउट झालेलं असलं पाहिजे. Minimum sixty percent throughout तुम्हाला मार्क्स असले पाहिजेत आणि open to fresher and professionals up to twenty five twenty four months of experience. Must hold सॅपचं global certification तुमच्याकडे असलं पाहिजे. S P P L M, S D P L M, E HANA, SAC और ई डब्ल्यू एम मॉड्यूलमध्ये तुमचं सर्टिफिकेशन असणं अतिशय गरजेचं आहे. आता अप्लाय कसं करायचं? अप्लाय करताना ही जी लिंक आहे तिकडे ही जी लिंक आहे तिकडे आपण रजिस्टर करू शकतो स्वतःला आणि रजिस्टर केल्यानंतर ॲप्लिकेशन प्रोसेस सुरू होईल. जर तुमच्याकडे ऑलरेडी रजिस्ट्रेशन असेल तर तुम्ही इकडे लॉग इन करू शकता आणि त्यानंतर मग तुमचं ॲप्लिकेशन तुम्ही कंप्लीट करू शकता. तर ही जी लिंक आहे तुम्ही तुमच्याबरोबर शेअर करतोय, या लिंकमध्ये बाकी सगळे डिटेल्स पण दिलेले आहेत. Eligibility eligibility H C L technology आणि HCL टेकमधलं कन्फ्युजन, HCL टेक हे ब्रँड नेम आहे HCL टेक्नॉलॉजीचं. त्यानंतर रिक्रुटमेंट फी झिरो असते. कोणी तुम्हाला एजंट एजंटनी किंवा कोणी जर तुम्हाला फी मागितली जॉबसाठी तर कोणाला अजिबात देऊ नका, कारण HCL टेक्नॉलॉजी फ्रीमध्ये जॉब देते. फ्रीमध्ये स्क्रीनिंग करून ॲप्लिकेशन प्रोसेस, जी डी वगैरे जी काही प्रोसेस आहे ती फ्री असते. त्यानंतर बाकी मग अ, जे डिटेल्स तुम्हाला इकडे बघायला मिळतील. तर ही अपॉर्च्युनिटी आपल्यासमोर उपलब्ध झालेली आहे. त्याचबरोबर जर आपण दुसरी दुसरी संधी बघायचे बोललो आपण याच्यामध्ये याच्यामध्ये अ, आपण जेव्हा मेन पेजवर परत जातो तेव्हा याच्यामध्ये बाकीचे डिटेल्स जे आहेत, why H C L Technology, global presence, innovation, recognition, message from our leader, campus hiring process, या सगळ्या डिटेल्स त्यांनी दिलेल्या आहेत. त्यानंतर ब्लॉग्स वगैरे आहेत. H C L technology खूप चांगलं काम करते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आपलं जर अपॉर्च्युनिटी मिळत असेल तर खूप चांगलं संधी आपल्याला मिळू शकते. आता हे फ्रेशर प्लस प्रोग्राम पाहिला आपण. आता इकडे are you an engineering graduate याच्यावर क्लिक केलं की आपण मग ग्रॅज्युएटसाठी B B Tech, M E, M टेकसाठी ही ह्या जॉब अपॉर्च्युनिटीज आहेत. याच्यामध्ये ग्रॅज्युएट इंजिनिअरिंग ट्रेनिंग म्हणून तुम्हाला तिकडे खूप चांगली एक हँड्स ऑन एक्सपिरियन्स मिळू शकतो लेटेस्ट टेक्नॉलॉजीज अँड मेथडॉलॉजीजवर आणि तुमचे मेंटरिंग हे प्रोफेशनल करतात. त्यानंतर पुढे करिअरमध्ये ग्रोथ करण्याची संधी खूप खूप चांगली मिळते आणि अप्लाय करण्यासाठी जी याच्यामध्ये जे आहे ॲडव्हान्स पोझिशन तुम्हाला जी टी नंतर मिळू शकतात, त्या senior engineer, technical lead, project manager and beyond अशा प्रकारचे असतील. आता याच्यामध्ये अप्लाय करायचं असेल तर आपल्याला परत हेच पेज ओपन होतं आणि तिकडे आपण रजिस्टर करून लॉग इन करून आपण ते करू शकतो. तर अशी ही एक ही एक संधी आपल्यासमोर उपलब्ध झालेली आहे. त्यानंतर एम बी ए तुम्ही जर केलं असेल तरी पण तुमच्या ते same similarly M B P G D B M तुम्ही केलेलं असेल तर तरी पण तुम्ही इकडे अप्लाय करू शकता. सेम लिंक, ॲप्लिकेशनची सेम लिंक आहे, त्याच्या डिटेल्स आपल्याला दिलेल्या आहेत. आणि ग्रॅज्युएट ट्रेनिंग रोलचं आपण ऑलरेडी हे नॉन इंजिनिअरिंगसाठी आहे. B A, B B A, B Com, B S C, B B C A, B Pharma हे शिक्षण झालेले मुलं पण एक ग्रॅज्युएट ट्रेनिंग रोलमध्ये तुम्हाला इकडे अप्लाय करू शकतात. त्यांचे जे रोल्स आहेत ते फायनान्स, H R, tech tech projects, compliance याच्यामध्ये असू शकतात. त्याचबरोबर तुम्ही हे करत असताना M B A, M Tech, M C A पण मास्टर्स परस्यू करू शकता. अप्लाय करण्याची लिंक सेम आहे. तर अशा प्रकारे ह्या मल्टिपल बहु जास्त अपॉर्च्युनिटीज आहेत. इंजिनियर तुम्ही ग्रॅज्युएशन कुठलंही केलेलं असेल, B A, B Com, B S C, B B A, अगदी फार्मसी बी फार्मसुद्धा आणि त्याचबरोबर B B Tech, M E, M Tech तरी पण तुम्ही हे अप्लाय करू शकता. फ्रेशर प्लस प्रोग्राम पण चांगला आहे. त्यासाठी सॅपची स्पेसिफिक अपॉर्च्युनिटी इकडे मिळालेली आपल्याला त्यांनी दिलेली आहे. या संधीचा अवश्य फायदा घ्या. ही लिंक मी तुमच्याबरोबर शेअर करतोय जेणेकरून याचा जास्त सर्वात जास्त फायदा आपल्याला लवकरात लवकर घेता येईल. याच्यामध्ये लास्ट डेट ऑफ रजिस्ट्रेशन वगैरे दिलेलं नसल्यामुळे इमिजिएटली अप्लाय करा, कारण अशा संधी असतात त्या एक ठराविक ॲप्लिकेशन नंबर त्यांच्याकडे रिसिव्ह झाल्यानंतर आपोआप बंद होतात. ते बंद होण्याची किंवा लास्ट मोमेंटची वाट न पाहता इमिजिएटली अप्लाय करा आणि त्याच्यानंतर ईमेल I D आणि मोबाईल नंबर आपण जो देतो त्याच्यावर H C L technology तुमच्याबरोबर कॉन्टॅक्ट करेल आणि पुढची प्रोसेस तुम्हाला सांगितली जाईल. त्याचबरोबर ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू आणि या, या संधीचा लाभ सर्वांना घेता येईल. धन्यवाद.